तो क्या दांड्याला आले उद्या. बघू शकता ते नवीन आंगडी येतात वाटते. काय नवीनसाठी चार आहे, कोंबडीचेपाय. फायनल आता इथे उतरलो आम्ही. इथं पण मस्त सिटिंग अरेंजमेंट केलं. नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आदेश कोकण तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि हा आज आहे दुसरा दिवस. आता दुसरा दिवस आहे आणि दुसरा दिवस आमची मासेमारी चालू आहे इकडची. दादा इथे येते स्कूटी लावून आणि हीच आहे आमच्या आता पाचची आहे ती बोट एकविरा आई प्रसन्न. आणि इथं पिशवी वगैरे सगळं ठेवले आहेत. आणि आज शनिवार आहे, शनिवारची पण भरपूर लोक आहेत तिथं बीचवर आहेत, तिथं उभा फोटो वगैरे काढायला. शनिवार रविवारची भरपूर इथं पर्यटन वगैरे येतात. मुरुड, अलिबाग, श्रीवर्धन साईड, घोसाळगड फोर्ट पण विजिट करायला येतात तिथं. वेगवेगळे इथं भरपूर असं काही फिरण्यासारखं आहे. आणि ही आहे आपली खाजनी ब्रिज. खाजनी ब्रिजची तर भरपूर गर्दी आहे तिथं. आणि आता सुरुवात करणार आहोत आता आपण फिशिंगसाठी. आज काय तो तसं तसं पण जरा काय ते वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. आणि आज बघूया किती खेकडे वगैरे भेटते ते. काल बघितलं असेल 10-11 तरी असतील खेकडे. आज किती भेटेल काय माहिती नाही, आता किती भेटतील आता बघू व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. व्हिडिओ त्यासाठी पूर्ण बघावा लागेल तुम्हाला. आणि शूट हा तर रिस्की आहे, पण काय हे नाही, तुम्ही लास्टपर्यंत बघा व्हिडिओ. ते खेकड्यांसाठी चार आहे, कोंबडीचेपाय. हे जवळचं चिकन पायच्या दुकानातून आणले, राहिलेले आहे ते. आणि अशा प्रकारे बांधायचं आहे. दादा दाखवतो कसं प्रकारे बांधतो ते. अशा प्रकारे बांधायचं आपल्याला. आणि मांदाड कोळीवाडा गाव दिसते ते तुम्हाला. आणि हे बंदर आहे मांदाड गावातलं. दादाने इथं स्कूटी पार्क केले. आणि समोर दिसते ते खाजनी गाव. कॅमेरा थोडाफार ब्लर मारतोय पण क्लॅरिटी आहे व्यवस्थित आणि स्टेबल पण आहे. आणि हे खाजनी ब्रिज.
तर ब्रेकसाठी आता मी घेतलं आहे ऑरेंज फ्लेवर कॅम्पा या सकाळी प्यायला. पाण्याची भरती आता यायची सुरुवात झाली. आहेत छोटे आहेत. तिन्ही पण छोटे आहेत. ची भरती बघा कशी येत आहेत, कशा प्रकारे फ्लो होत आहे मुरुडच्या खाली समुद्रातून कशा प्रकारे पाणी फ्लो येत आहेत बघू शकता.
नाम त्यांचे विघ्नेश्वर विघ्नेश्वर.
ते खेकडे कसे फिरतात ते.
तीन तीन आहेत आणि हे चौथी, चार झाले इथे. इथं बघा बाबा, अरे बापरे, केवढे मोठे मोठे आहेत खेकड्यांना पण ब्लॉगमध्ये यायचे. म्हणजे किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 5 आणि इथं 4, 9 आहेत. बघा बापरे, हा सर्वात ॲग्रेसिव्ह वाटतो. बापरे, हा लय ॲग्रेसिव्ह वाटते. दोन आंगडे असेच काढून ठेवलेले आहेत इथे. बघा कसं आहे, किती ॲग्रेसिव्ह आहे, किती ॲग्रेसिव्ह वाटतं हा. आपण काही कमी नाही, पण याला आंगडे नाही वाटते, दोन्ही याला आंगडे नाही वाटते, त्यामुळे याची काय एवढी भीती नाही वाटते ही लोक. आणि एकाला तर आतमध्येच ठेवले.
पाठी पाठी आहे का इकडे?
बापरे, आता पण अटॅक करतोय ते दादा. अशा
नाही, ती सीन घ्यायचीच नाही.
दादा कशा प्रकारे बांधते ते.
सीन चांगले असेल त्याच घ्यायचे.
मस्त आहे की किती एवढं मोठं खेकडं बांधणे एवढं खाऊची नाही.
त्याला आंगडा पाहिजे होता.
पहिला पकडावं लागतं, नंतर मग अशा प्रकारे अशा बांधणी करावी लागते. बघू शकता दादा कशा प्रकारे खेकडा बांधतोय ते. बघू शकता. बापरे, माझ्या पायाची तर आंगडा घेऊन पाय हलवत नाही. पाय जर हलवला तर बापरे बाप, माझी काशी होईल. मला चांगल्यापणे चावेल. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, पाय जरा पण नाही हलवायचा, हेच एवढंच आहे फक्त. हे बघा कुठून जाते काय माहिती. आणि हा इथलं पण बघा जरा, आणि तिथं हे दोघं, ह्याचं काय करायचं काय माहिती बघा आता पण. बापरे, अटॅक करायला आता येत नाही वाटते. हा आपला मस्त शांत बसले, याला अंगडे नाही म्हणून एवढी काही भीती नाही वाटत आहे. बघूया. हिला तर आपण इझिली आहेत का अंगडे? अंगडे वगैरे दिसत नाही याला, म्हणून आपण मला वाटतं याला पकडू शकतो. जी हा, पकडू शकतो आपण याला. आंगडे वगैरे नाही, त्यामुळे एवढी भीती नाही. आंगडे आहेत पण एवढे क्लोज काय आले काय माहिती. अशा प्रकारच्या खेकडी तर मी पहिल्यांदा पाहिले तिथं. आणि जर पायाची तर मला भीती वाटते, एक आंगडा मारला तर कामच होऊन जाईल माझं तर. आणि या दोघांची बघा WWE चालू आहे. हे काय करायचं आता? जरा कॅमेरा तिथे घेतलं म्हणून त्याला लांब झाले एकमेकांशी. आणि आता आम्ही आलोय खाजनात. हे बट्टा रोहा तालुक्यामध्ये आहे, ते मुरुड तळा, तीन तालुका एका फ्रेममध्ये बघू शकता. हे तळा तालुका, इकडचा मुरुड तालुका, इकडचा रोहा तालुका, भालगाव आणि खाजनी.
याला मस्त असे डोळे आहेत, बघू शकता. आंगडे नाही म्हणून याला भीती एवढी काय वाटत नाही, पण हे जर टोचले बघा कशा प्रकारे टोचतोय. बाप रे बाप, पाणी काढलं माझ्या अंगठ्यातून. मस्त असा वारा सुटतोय. दादा अजून बांधतोय वाटतं. दादा अजून बांधतोय इथे, बांधणी चालूच आहे इथे अजून. बघू शकता ते नवीन आंगडे येतात वाटते. हा काय नवीन आंगडे. आणि हे बाबा टोचते किती नवीन. अशा प्रकारे बांधतात हे बघा दादा, दोरीने बांधून ठेवते. याला बघूया, आणू का याला खाली. अरे बापरे, बघा यांची दोघांची लढाई कशी. चला पाण्यात जा. ह्याची काही एवढी भीती नाही वाटत. अरे बापरे, इथं पण आंगडा आहे.
कसला होता खेकडा रे.
<laughs> पहिल्यांदा बघतो अशी खेकडा. हा, याला पण याच्यात टाकूया.
ते पण टाकायचं.
अच्छा,
आहे का इथे मागवायचा?
इथं एक आहे. तर आता आम्हाला जवळपास 2 तास तरी होऊन गेले खेकडे वगैरे पकडून. तर पहिल्या आयटममध्ये जवळपास 7 तरी मिळाले, 7-8 तरी. आणि दुसऱ्या आयटममध्ये 3च मिळाले. आता तिसरी आयटम बघूया. आणि टोटल 30 पगोळे आहेत, तर 20 पगोळे असे उचलले आम्ही. तर कमीच 10-11 तरी झाले असतील. कालपेक्षा आज थोडं जास्त झाले. आणि आता 3 राऊंड होत आहेत की नाही काय माहीत. 3 राऊंडमध्ये बघू किती आहेत ते. आणि पाण्याची भरती पण भरपूर आहे, आज मिळायला हवं. आणि पाऊस पण पडलेला 5-10 मिनटं जोरात, म्हणून आता बघा रेनकोट पण घातला. आणि आता 1 नोव्हेंबर आजची तारीख. नोव्हेंबर महिन्यामध्ये पण पाऊस पडतोय. झालं सुरुवात एप्रिलपासूनच, कोणाला वाटेल मे, तर एप्रिलपासूनच सुरुवात झाली, 28 एप्रिल. आणि आता 1 नोव्हेंबर, अजून किती तारखेपर्यंत पाऊस काय माहिती नाही. भरपूरच पावसाळ्यात लय भारी वाटत होता. आता थोडं ऊन पडलं तर अजून भारी वाटते. आणि मस्त असे ग्रीन झोन आहे, मँग्रोव्हची झाडं आहेत अशी, त्या बाजूला पण आहे आणि या बाजूला पण आहे. तर बघूया आता तिसरा आयटम कसा आहे त्यात आपला.
2-3 पाण्याने भेटतील अजून. ही एक तिथं, ही एक तिथं, ते लोक आले.
इकडे सापडले अजून बाकीचे आहेत 3-4 बांधायचे.
आता आपण किनाऱ्यावर येऊन पोहोचतोय. आता आपण बघू शकता रंगबेरंगी बघा. मी सफेद बघा भरपूर बघितलंय. हा कुठला बघा आहे काय माहिती. 4K मध्ये शूट चालू म्हणून काय थोडंफार ब्लर पण होते वाटते. आता इथं आतमध्ये जायचं आपल्याला. खाजनी ब्रिज खूपच लांब गेला मध्ये.
तर मग इथनं बाहेर जायचं.
अशा गलत जगा पे. आणि हा वाटतं तलावात जात होतं पाणी हा इथला. चाललं आता काय. एकदम बगळ्याच्या जवळ गेलो आणि तेवढ्यात उडाली ते वाटते. आतमध्ये शिरायला जागा आहे. हे पण इथं पहिल्यांदाच येतोय बोटीतून. हे बघा काहीतरी होता. हे बघू शकता कशा बघा येत आहे. हे असं नजारा बघा काय भारी वाटते इथला. काय भारी यार <laughs> नजारा. आणि हे लोक आले मसले पाबरे मसला पाबरे गाव यांचा आणि मसला तालुका, तिथून आले ते लोक. तिथंच जायचंय. कोलीवाड्यातले पोरं.
कोते कोते बोलतात त्याला, कोते.
कोत्या हे कालव्यात सर्व कालव्यांचा ढीग पसरला आहे. अजून एक पक्षी दिसतो तुम्हाला इथं. हे कुठले पक्षी आहे?
ते बारीक बोलत आहे.
तो क्या दांड्याला आले उद्या असं बघायला तर खूपच लांब आहे ते.
किती आता टाइम झाला बघ बरोबर. 4.
52 30 पण इथे काय कालवांची दगड किती आहेत तिथे.
हो बाबू बोललो ना, होईच नाही करकटा आहे तो.
बाबा हाय आयला बोईस मासा सापडले बघ. करकटा
करकटा करकटा आहे तो, करकटा.
करकटा. चल हे मी आता भाजून खाईल ना मस्त. आता इथं थोडा रिमझिम पाऊस पडतो इथं जरा. पाण्याची भरती खूपच झाली. आता 8 वाजेपर्यंत आहे, 8च्या नंतर कमी होईल. पण रिमझिम पाऊस पडतोय. रेनकोट तर घातलेलाच आहे आणि मस्त एक मासा सापडला थोडासा. खेकडी एक पण नाही आली या आयटममध्ये, पण मासा नक्की सापडला. आता मोबाईल आतमध्ये ठेवतोय कारण पाऊस पडतो.
हो. साठी थांबलोय. 200ला एक कमी आहे हो खेकडा जरा.
अशा प्रकारे आमची फिशिंग वगैरे झाली आहे सगळं करून. आता घरी जायला निघू. आता पाऊस पण पडतोय आणि वाजले आता किती, 5:45, 5:47, 6 वाजतीलच आम्हाला किनाऱ्यावर येईपर्यंत. टाईम फटाफट निघून गेला. दादाने सगळं पोगळे वगैरे बांधून घेतलं सगळं काय. आणि बघू शकता किती धुकं पसरलं पाठीमागे, काय दिसेना. पाठचा डोंगर पण जरा जेमतेम दिसतंय. इकडे सर्व खेकडे वगैरे लागले तिकडे सगळं सगळं आता पॅक करतोय. हे रेनकोट आहे आणि दोरी आहे हे. चला आता घराच्या दिशेने जाऊ आणि तिथंच एंड करूया आपण. फायनल आता इथे उतरलो आम्ही आणि आमचा नाकवा दिलीप दादा आता ते बोट वगैरे लावते. आता इथं बोट वगैरे लावू आणि आता चल पिशवी घेऊन आता वरच्या दिशेने जाऊ आता आपण. आणि ते पिशवी आहे आणि वरती जाऊ. नाही मित्रांनो, तर आता चाललं आता खेकडी पकडून झालेली आहे. आज पण माझ्यामध्ये थोडेफार 9-10 तरी मिळाले, कालपेक्षा थोडं कमी मिळाले. आणि आता चाललं आता बाय बाय करून. आता उद्या पण जायचं की नाही काय माहिती, उद्या वार रविवार आहे, उद्या पण जायचं की नाही काय माहिती, बघूया. तर उद्याचा पण करू ब्लॉग.
आणि हे मस्त बंदर आहे, मांडरच्या खाडीचं बंदर, पाटी खाजनी भालगाव. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असंच सपोर्ट करा. आणि पाठीमागे पण बसायला मस्त आहे. आता स्कूटी कुठे लावली दादाने काय माहिती, आता बघूया. इथंच लावली वाटते स्कूटी समोर, बघूया. असे मस्त रस्ते तिथे. पाचचा खाजनी ब्रिज, मला वाटतं इथं पण आहे बसायला जागा. इथं पण आहे वाटते. असं काही नजारा आहे. हे मस्त जांभा दगडीचं मस्त असं बसायला सिटिंग अरेंजमेंट केलं आहे. आणि ते स्कूटी आमची इथे उभी आहे आणि दादा ते तिथनंच येईल मला वाटते. इथं पण मस्त सिटिंग अरेंजमेंट केले. समोर दिसतं खाजनी गाव. बघूया दादा कधी येते ते. आता दादा स्टार्ट करतात तिथं.